नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे गौरी आवाहन आणि आता गौरी घेणार आहे. तर मग म्हटलं चला काय काय तयारी केली आहे ते बघूया आणि मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग बघूया काय काय झाली आहे तयारी. गौरी आवाहनसाठी मला फुलांचं डेकोरेशन करायचं होतं. डेकोरेशन म्हणजे काय, तर पायघड्या घालायच्या होत्या फुलांच्या. त्यामुळे मग ही तयारी, अशी फुलं आणली होती आणि फुलांच्या पाकळ्या करायचं काम चालू होतं. आणि एकीकडे फुलांच्या पाकळ्या करायचं काम चालू होतं आणि एकीकडे इकडे पायघड्या घालायचं काम सुरू होतं. तर आता आमची जी फ्लोअर आहे पॅसेजची तोच स्क्वेअरमध्ये आहे, त्यामुळे खूप सोपं गेलं पायघड्या घालायला, कारण की वेगळा चौकोन आखायची काही गरज लागली नाही. त्यामुळे मग जिथून गौरी आणायच्या आहेत तिथून घरापर्यंत अशा फुलांच्या पायघड्या मला घालायच्या होत्या. मग मी काय केलं, तुळशी वृंदावन माझे युजली गॅलरीमध्ये असतं, पण आजच्या दिवशी मग मी बाहेर आणते, कारण दरवाजातनं तुळशीपासनं मग घरात गौरी घ्यायच्या असतात. त्यामुळे मग मी तुळशीची कुंडी बाहेर ठेवली आणि त्याच्यासमोर एक पाट ठेवून घेतला, त्याच्यावरती मी गौरी ठेवणार आहे, गौरीचे मुखवटे. आणि मग तिथून पुढे मी असं पायघड्या घालायला सुरुवात केली. एक एक चौकोन घेऊन अल्टरनेट पिवळा झेंडू आणि ऑरेंज कलरचा झेंडू याच्या पायघड्या घालत घालत, आणि मध्येच एक मी गुलाबाची चौकोन केला होता गुलाबांच्या पाकळ्यांचा. अशा प्रकारे माझ्या पायघड्या घालायच्या चालूच होत्या. आणि मग परत आतमध्ये पण मी घालणार होते घरामध्ये, मग म्हटलं आधी हळदीचं लेपन करून घेऊया, कारण मग आतमध्ये पायघड्या घातल्या तर मग बसायला जागा राहणार नाही. त्यामुळे मग मी इथं हळदीचं लेपन करून घेतलं उंबरठ्यावरती. हळदीचं लेपन का करायचं, कशासाठी करायचं याचा वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्यामुळे तुम्हाला रोज नाही झालं, मंगळवार शुक्रवार नाही झालं तरी अशा सणांच्या ओकेजनला तरी तुम्ही हळदीचं लेपन नक्की करत जा. खूप इफेक्ट असतो. गोष्टी छोट्या असतात पण खूप इफेक्टिव्ह असतात, त्यामुळे स्पेशल डेजला तरी हे तुम्ही करायचंच. आणि अशा प्रकारे माझं हळदीचं लेपन करून झालेलं आहे, बाहेरच्या पायघड्या घालून झालेल्या आहेत आणि मी आता आतल्या पायघड्या घालणार होते, पण त्याच्यापूर्वी म्हटलं की अगोदर आहे ना कलश तयार करून घ्यायचा होता मला. मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, काही जण बाहेरून कलश आतमध्ये आणतात तर काही जण आतमध्येच कलश तयार करतात. हा कलश म्हणजे काय, मंगल कलश, जसं आपण गणपती बाप्पांना पण ठेवतो आणि महालक्ष्मींना पण ठेवतो. तर इथं दरवर्षी मी असा साधाच कलश ठेवते, पण ह्या वर्षी असं डोक्यात आलं की अरे चला कलशाला पण छान डेकोरेटिव्ह करूया. त्यामुळे मग मी ह्यावेळेस असं ठरवलं की अंबाबाई करूया, महालक्ष्मी आपली कोल्हापूरची अंबाबाई. तर सडनलीच डोक्यात आलं, असं काही ठरवलं नव्हतं की हे करूया ते करूया, कारण ते कलश ठेवल्यावरती असं खूप साधं साधं दिसायला लागलं. मग एकदम क्लिक झालं की अरे मार्गशीर्ष महिन्यात आपण वस्त्र आणि ते आणलेलंच होतं, मग म्हटलं तेच करूया. मग कलश जो आपला असतो तांब्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा पैसा आणि सुपारी घालायची. त्याच्यानंतर खाली एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये तांदूळ घालायचे आणि त्या तांदळात ते कलश ठेवायचा, 5 विड्याची पानं आणि नारळ घालायचा आणि त्यालाच मुकुट आणि वस्त्र घालून घेतलेले आहे. इकडेच माझी गॅसची पण पूजा झालेली आहे. गॅसला पण लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे कट्टा पण स्वच्छ धुवून, गॅस धुवून त्याची पण पूजा करून घेतलेली आहे. आणि आता मी आवरून घेतलं माझं स्वतःचं आणि त्याच्यानंतर मग हे पायघड्या ज्या घातल्या होत्या त्याच्या कडेने अशी लक्ष्मीची पावलं काढली रांगोळीने आणि त्याच्यावर पुन्हा हळदी कुंकू वाहून घेतलं आणि माप ओलांडायचं होतं, मग ते पण माप मी असं उंबरट्यावर ठेवलं, गव्हाणी भरलेलं माप आहे आणि समोर धान्य घरात पसरू नये म्हणून मग एक लाल रंगाचं कापड अंथरलेलं आहे आणि ह्या आतमध्ये अशा पायघड्या करून घेतलेल्या आहेत. तर ह्या आतमध्ये जिथपर्यंत गौरी गणपती बसवलेले आहेत तिथपर्यंत अशा पायघड्या मी फुलांच्या करून घेतलेल्या आहेत आणि बाहेर सगळी तयारी झालेली आहे गौरीची. दिवा वगैरे लावून घेतलेला आहे तिथे. आणि हे जे आहे तर मी ह्यावेळेस वेगळी थीम करणार आहे. काय करणार आहे हे मी थोड्या वेळाने सांगणारच आहे. पण हे बघा किती सुंदर दिसतोय महालक्ष्मी, कोल्हापूरची अंबाबाई. आणि साज पण मी कोल्हापूरचेच घातलेत अंबाबाईला आणि खूप सुंदर दिसतोय कलश. इथे गणपती बाप्पा आहेत आणि जसं मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तशा दोन्ही गौरींना साड्या ऑलरेडी घालून घेतल्या होत्या. मग आज जरा फुलांच्या पायघड्या वगैरे तयार करून झाल्यानंतर मग पुढे बसलेल्या गौरी करायच्या होत्या, त्यामुळे मग त्यांना पण साड्या वगैरे घालून घेतल्या. बराच वेळ लागतो सगळ्या गोष्टी करायला, कारण प्रत्येक जर गोष्ट व्हिडिओ दाखवायची म्हणली तर व्हिडिओ खूप खूप मोठा होतो. त्यामुळे मग डायरेक्टली बसलेल्या गौरींना पण साड्या वगैरे घातल्याच्या नंतरच म्हटलं मग व्हिडिओमध्ये दाखवूया. अजून तर मुखवटे आल्यानंतर त्यांना गेटअप वगैरे येणार आहे, ते तर पुढे पुढे तुम्हाला दिसेलच. तर अशा प्रकारे मी इथं सगळी तयारी करून घेतलेली आहे. गणपती बाप्पा पण तयार <laughs> झालेले आहेत आणि सुंदर दिसत आहेत. आणि इथे कलश तर मला खरंच ना खूपच म्हणजे असा अट्रॅक्ट करून घेतोय. तर 4 गौरी आहेत आणि मध्ये तो कलश खूपच उठून दिसतोय. आणि ह्या गौरी पण खाली बसलेल्या आहेत, त्या काय आहेत पुढे सांगते मी तुम्हाला. तर ही तयारी झाली होती. आता गौरी घरामध्ये आणायच्या होत्या, मग गौरींची पूजा चालू होती. तर जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की ऑलरेडी सगळी पूजेची तयारी करून घ्यायची एका ताटामध्ये. सगळं जे काही पूजेचं साहित्य मी ऑलरेडी सांगितलेलं आहे ते साहित्य तुम्ही घेऊन बसायचं आहे, म्हणजे सारखी उठबस आपली होत नाही आणि पूजा पण छान होते. त्यामुळे सगळं घेऊन बसायचं. मग गौरीचे मुखवटे परातीमध्ये मी गहू भरलेले आहेत आणि त्याच्यावरती मग मुखवटे ठेवलेले आहेत आणि मुखवट्यांना नथ घालून घ्यायची, एक दागिना घालायचा गळ्यामध्ये आणि वरून असं ब्लाऊज पीसने पदर द्यायचा आहे. समोर एक एक फूल ठेवायचं आहे आणि पानाचा विडा दोघींच्या बाजूला 2 विडे ठेवायचे आहेत. आघाडी हरळा व्हायचा आहे. हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा आहे. सेम प्रोसिजर इकडे तुळशी मातेला पण करायची आहे. तुळशी मातेला पण हळद कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं आहे आणि त्यांना देखील पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नमस्कार करून मग गौरी घरात आणायच्या आहेत. तर आता गौरी घरात आणताना काय करायचं आहे की ह्या गौरी आपण घेतो तर त्या उचलून घ्यायच्या आहे. घेताना घट्ट पकडायच्या, कारण जड झालेलं असतं, त्याच्यामध्ये गहू पण असतात आणि परात पण जड असते, त्यामुळे घट्ट पकडायचं. आणि मग ज्या पायघड्या घातलेल्या आहेत त्याच्यावरतून गौरी मातेचं आगमन करायचं असतं. आणि इथे जे मी हे ठेवलेलं आहे माप ओलांडायचं आहे, तर ते मग माप ओलांडून गौरी मातेला आतमध्ये घेऊन यायचं आहे. तर आतमध्ये आणताना काय म्हणायचं आहे की गौराई आल्या कशाच्या पायी, गौराई आल्या मुलाबाळांच्या पायी, गौराई आल्या कशाच्या पायी, गौराई आल्या धनधान्यांच्या पावली, गौराई आल्या कशाच्या पावली, गौराई आल्या सोन्या मोत्यांच्या पावली. असं म्हणत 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 आहे ना गौरींना आपलं संपूर्ण घर दाखवायचं आहे, घरभर त्यांना फिरवायचं आहे. सुरुवात करायची ती देवघरापासून करायची आहे. बाहेरून गौरी आणल्यानंतर थेट मंदिरामध्ये आणायचे आहे घरातल्या, आणि त्याच्यानंतर मग आपलं संपूर्ण घर गौरायांना दाखवायचं आहे. आणि तुझी अशीच कृपा आमच्या घरावरती राहू दे, अखंड सौभाग्य लाभू दे, घरात सुख शांती लाभू दे, अशी गौराई मातेला प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर मग असं घरभर गौरीला फिरवून आणल्यानंतर ज्या ठिकाणी आपण स्थापना करायची आहे गौरी मातेची त्या ठिकाणी त्यांना ठेवायचं आहे. आणि असं ठेवल्याच्या नंतर मग हे बघा सरप्राईज <laughs> काय केलेलं आहे, तर वटवृक्षाखाली पारायण करणाऱ्या गौरी अशी ह्या वर्षीची थीम आहे. तर गणपतीच्या मागे जो वृक्ष आहे तो वटवृक्ष आहे स्वामी महाराजांचा, आणि त्याच्याखाली बसून ह्या गौरी पारायण करतायत असा हा देखावा आहे. आता या ठिकाणी उभ्या आहेत त्या ज्येष्ठा गौरींना मी मुखवटे घालून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्यांना दागिने वगैरे घालून त्यांचा शृंगार करून घेतलेला आहे. आणि बघा किती सुंदर दिसतायत, एक तेज आलेलं आहे, म्हणजे व्हिडिओत पण ते तेज स्पष्ट दिसते गौरींच्या चेहऱ्यावरती आणि एकदम हसतमुख दिसत आहेत त्या. आणि दोघींची पण अशी तयारी करून घेतली आणि मग पुढच्या गौरी मी सजवायला घेतल्या होत्या. जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट जर व्हिडिओमध्ये आपण दाखवायला लागलो तर व्हिडिओ खूप मोठा होतो. इच्छा खूप असते की प्रत्येक स्टेप तुम्हाला दाखवावी, पण पॉसिबल नसतं. मग एकदम रेडी झाल्यानंतरच म्हटलं दाखवूया हे आपण गौरी. मग हे स्टँड आहे बसलेल्या गौरींचा आणि त्याच्यावरती मग हाफ बॉडीमध्ये मी हे करून घेतलेलं आहे. त्यांना देखील दागिने आणि मुखवटे घालून घेतले आणि समोर चौरंग ठेवला आहे, त्याच्यावरती गुरुचरित्राची पोथी आहे आणि दोघीजणी असं पारायण करतायत असं. आणि इकडची जी गौरी आहे तिच्या समोर आहे ते श्रीपाद श्रीवल्लभांचा ग्रंथ आहे आणि दोन्ही दत्तांचीच रूपं आहेत, त्यामुळे मी ते दोन्ही ग्रंथ तिथे ठेवलेले आहे आणि दोन्ही ग्रंथ तेवढ्याच तोडीचे आहेत, त्यामुळे दोघीजणी वटवृक्षाखाली पारायण करतायत अशी ही थीम आहे. ही थीम नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा करते. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.